नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र श्रावण महिन्यातील महाराष्ट्रीयन संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण विधी जाणून घेणार आहोत, तो म्हणजे श्रावणपाटी. लहानपणापासूनच लाडात वाढलेल्या आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नानंतर येणाऱ्या पहिल्या श्रावण महिन्यात नववधू नागपंचमी सणासाठी माहेरी येते तेव्हा तिचे खूप लाड केले जातात आणि माहेराहून येताना नववधूसोबत खणा नारळाच्या ओट्या दिल्या जातात. तसेच तिच्या घरच्यांकरिता विविध पदार्थ, फळं, पुरणपोळी दिली जाते. श्रावणपाटीमध्ये पुरणपोळीला विशेष महत्त्व आहे. लाडक्या लेकीसाठी माहेराहून दिलेली ही प्रेमाची शिदोरीच जणू. नववधूच्या सासरच्या सुवासिनी येऊन या श्रावणपाटीला हळदी कुंकू लावून पुजतात आणि श्रावणपाटी सोडवितात. त्यानंतर या सुवासिनी नववधूची खणा नारळानं ओटी भरतात आणि नववधूला अनेक शुभाशीर्वाद देतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण आमच्या अर्चनाताईची श्रावणपाटी पाहणार आहोत.